दिवाळी संच नाही, कमळगट्ट्याचे मणी नाहीत, कशी करायची सेवा? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत दिवाळी संच घेऊन सर्वजण लक्ष्मी मातेची सेवा करतात. पण ज्यांना दिवाळी संच भेटत नाही किंवा कोणी आणायला नसतं, अशा बऱ्याच जणांना अडचणी असतात. मग त्यांनी काही लक्ष्मीची सेवा करायचीच नाही का? तसं अजिबात करायचं नाही. लक्ष्मीची सेवा ही अष्टमीपासून म्हणजे शुक्रवारपासून सुरू करायला हवीच. मग ती कशी करायची? तुम्ही म्हणणार आमच्याकडे दिवाळी संच नाही, मग आम्ही कशी सेवा करणार? आमच्याकडे कमलगट्ट्याचे पण मणी नाहीत. कमलगट्ट्याच्या मण्यांनीच लक्ष्मीची सेवा होते असे नाही. अगदी मनापासून सेवा लक्ष्मी मातेची तुम्ही केली तर लक्ष्मी माता नक्कीच प्रसन्न होते. नक्कीच आपल्या सर्व सेवा या मान्य करून घेते. आपली जुनी माणसं किती साध्या पद्धतीने लक्ष्मी देवीची पूजा करायची, तरीही त्यांना लक्ष्मी देवी प्रसन्न व्हायचीच ना. तुम्हीसुद्धा ही सेवा करू शकता. ती कशी? तर तुम्ही शुक्रवारपासून म्हणजे अष्टमीपासून तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा तुम्हाला जमेल तेव्हा, कारण ही सेवा करायचीच आहे. लक्ष्मी मातेच्या उपासनेसाठी शुभ दिवस शुक्रवार मानला जातो. त्यामुळे दिवाळी येण्याच्या पूर्वीचा शुक्रवार, त्या दिवशी तुम्ही व्रत पण करू शकता. त्या दिवशी पूजा अर्चा करणे खूप फलदायी पुण्यदायी आहे. सेवा शुक्रवारपासूनच करायची आहे. ही सेवा करण्याच्या अगोदर घराची साफसफाई करून लक्ष्मी आणि गणेश मूर्तीची पूजा करावी. तसेच लक्ष्मी मातेच्या मूर्तीला लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पांढरे अन्नपदार्थ, फुले अर्पण करावीत. अष्टमी ते अमावस्यापर्यंत लक्ष्मी सूक्त, लक्ष्मी अष्टक म्हणजेच महालक्ष्मी अष्टक, गुरुचरित्राचा 18वा अध्याय, गीतेचा 15वा अध्याय, स्तोत्र पठण, मंत्रजाप आणि श्रीसूक्त पठण करणे लाभदायी ठरते असे मानले जाते. ही सेवा करताना स्वामींची सेवा करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. एवढे जरी केले किंवा ह्यापैकी जमेल तेवढं जरी केलं तरी पण चालेल. फक्त जे करायचे आहे ते मनापासून निर्मळ आणि स्वच्छ मनाने केलं तर नक्कीच फळ आपल्याला याचे चांगले मिळते. म्हणून दिवाळी संच नसला किंवा कमळगट्ट्याचे मणी नसलेही तरीही तुम्ही सेवा करायच्या आहेत, कारण ही सेवा अष्टमीपासून करणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण ह्या सेवा आपण करून अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीला आपण आपल्या घरी येण्याचे आवाहन करतो, ह्याचा अर्थ असा आहे. म्हणून ह्या सेवा करायच्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.